जय लहुजी. आज दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी मांगवीर बाबा यात्रानिमित्त शेंद्रा या ठिकाणी शिक्षण, रोजगार, व्यवसाय, प्रबोधन आणि मार्गदर्शन ह्या पंचसूत्रीला अनुसरून शिक्षणाचा जागर हा उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री Vikram Gaikwad सर, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष श्री भाऊसाहेब साठे सर, जालना जिल्हा कार्यवाहक श्री सखाराम साबळे सर, छत्रपती संभाजीनगर कार्यवाहक श्री अनिल दाभाडे साहेब, जिल्हा अध्यक्ष श्री अशोक नाडे, छत्रपती संभाजीनगरचे समन्वयक श्री रामदास साठे साहेब आणि पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षण, रोजगार, व्यवसाय आणि प्रबोधन ह्याबाबत योग्य मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी, पालक यांनी ह्या स्टॉलला भेट देऊन आपल्या नावाची नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये 10वी पास, 12वी पास, नापास, पदवीधर मुले यांनी आपली नावे नोंदवली आहेत. तर या प्रकारे आजचा हा कार्यक्रम समाजोन्मुख म्हणून चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. त्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि यापुढेही हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्याचे ठरलेले आहे. याबाबत अनेक पालकांच्या आम्ही संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आम्हाला यश मिळालेले आहे. साऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय लहुजी.
मातंग समाज बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रगतीसाठी एक कल्याणकारी संघटन निर्माण झालंय, मातंग समाज संघ. निस्वार्थ भावनेतून समाज हितासाठी झटणारे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Vikram Gaikwad, Machhindra Solshe sir, प्राध्यापक विठ्ठल जाधव, संजय भोंडवे सर, भाग्यवंत लांडगे सर, राजेंद्र त्रिभुवन, सौ नीताताई खुडे, सौ गंगाताई आंभोरे, श्री योगेश बोराडे साहेब आणि शाहीर बापू पवार यांना साथ द्या. शिक्षणाचा जागर या कार्यक्रमात सहभागी व्हा. शिक्षण, रोजगार, व्यवसाय, मार्गदर्शन आणि प्रबोधनाचं कार्य करूया. बुद्धीचं बळ हे शारीरिक बळापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे, म्हणून आपल्या बाळाला शाळा शिकवा. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा, म्हणजेच जगात ज्ञानच देव आहे, म्हणून ज्ञानार्जन.